ना माझी एक तक्रार आहे बरं का, तुम्हाला सांगतो. काय तक्रार आहे माहिती का? मी आता हे- खूप खुश आहे माझ्यावरती.
का बरं खूप भांडलात म्हणून?
<laughs> काम करतोय, मदत करतोय म्हणून.
तुम्ही राहू द्या बरं, प्लीज राहू द्या. तुम्ही नका, तुम्ही लोड नका घेऊ प्लीज.
कसं आहे माहिती का?
सगळे पुरुष लोक असलेच असतात.
असं बघा, वा वा वा.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर घरात सगळं मेसअप पडलेलं आहे, तर थोडंसं आवरायचं आहे. परत घरामध्ये धूळ साचली आणि सगळंच म्हणजे स्वच्छ केलेलं होतं, परंतु पुन्हा ते धुळीने आणखी बरबडल्यासारखं झालं. तर ते पूर्ण क्लीन करायचं. बाळ छोटं असल्यामुळे हाय काही करून जमत नाही cleaning ची, की बाबा राहू देत किंवा ह्या गोष्टी. आमचं आम्ही होतो तेव्हा थोडंसं ॲडजस्ट केलं तरी चालत होतं, पण आता तिला या सगळ्याचा त्रास होऊ नये असंच वाटतं. फ्रीजमध्ये झालं असं होतं की मी जेव्हा तिथं होते ना, मला हे घ्यायला आले, त्यानंतर गिरजाताई आणि ह्यांचे भाऊजी दोघंजण आले होते कोल्हापूरमध्ये दर्शनासाठी वगैरे. आणि त्यावेळी थोडंसं भाजीपाला आणलेला तो फ्रीजमध्ये होता आणि ह्यांनी ना चुकून फ्रीज न चेक करता डिरेक्टली फ्रीजचं बटन बंद करून गावी आलेले मला घ्यायला. त्यामुळे तो सगळा जो भाजीपाला आहे तो अगदी घाण झाला आहे, म्हणजे ते फ्रीज पूर्ण खराब झालं आहे. तर ते पण क्लीन करायचं आहे. आणि श्रीचं आवरलं आहे, तो शाळेत गेला आणि त्यानंतर मी हा व्लॉग स्टार्ट केला आहे. त्याच्या दोन्ही टिफिन वगैरे देऊन झाले. आता झोपली आहे इथं छान, तोपर्यंत हे सगळं आवरून घ्यायचं आहे. हे बघा, तर निन्नू करत आहे तिनं, तोपर्यंत मग आता आवरून घेत होतो आम्ही दोघं जण पण, कारण हे पण मदत करणार आहेत मला. यांनी ऑलरेडी घेतलंय पण फ्रीज बाहेर म्हटलं की आता शूट घ्यायचं आणि हे वेळ खूप जातोय.
खूप राडा, खूप राडा झालाय. ते चुकून बटन ऑफ झालं आणि एवढं घाण झालं ना फ्रीज, म्हणजे बघावंच वाटत नाही त्याच्याकडे.
सगळ्या भाजीपाला सडलाय मध्ये, त्यामुळे आता ते क्लीन करायला त्यांनी बाहेर घेतलंय.
हा. हो.
आणि इथं होतं आपलं पहिलं फ्रीज, हे बघा इथं. आत्ता दूध आलंय, आवाज देतो दूधवाले भैया. हे घ्या.
हम्म.
तर आता ना ते फ्रीज क्लीन करतील तोपर्यंत मी इकडचं सगळं आवरून घेते. एकदा पिलू उठली ना काहीच करू देत नाही की ना.
हा.
आम्ही सगळं म्हणजे जेवण वगैरे बाजूला ठेवलंय, म्हणजे अगोदर श्रीपुरतं केलंय, त्याला टिफिन दिलंय, सगळं झालंय.
हम्म.
पण आमचं स्वयंपाक बनवणं बाकी आहे आमच्या दोघांसाठीचा.
हम्म.
शिवाय बाकी खूप साऱ्या गोष्टी तशाच्या तशा ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघितलं तर चक्कर येऊन पडाल, एवढं सगळं तुम्ही स्वच्छ करून आला होतात ना.
तरी परत
तरी पण पुन्हा सगळं झालं इथलं हे सगळं.
तरी तरी बरं दिसतं ते किचन तिला थोडस, नाहीतर ना मी जे केलं cleaning ते प्रचंड भयानक होत.
हे इथलं आता एक हे झालेलं आहे स्वच्छ, बरोबर. आणि इथं नाही असू दे ना, cleaning cleaning च असतं ना. आता ते घरोघरी मातीच्या चुली असतात जेव्हा तुम्ही,
असला राडा झालाय ना पूर्ण. ते किचन मधलं सगळं साहित्य मी खाली काढून ठेवले, तर मग एकदम पसारा.
त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की आपण आपल्याला जसं होतंय तसं थोडं थोडं करूया.
हा
आणि त्यामुळे आता हे क्लीन करायचं. दूधवाले दादा आले, मी दूध घेते.
हा दूध दे दूध.
काय म्हणलं दूध? होय हो, गावाकडून आणलंय सकाळ म्हणजे दूध. आता किती दिवस टिकणार?
<laughs> कसं झालंय, नंदवाळचे पाटलाय ना, त्यांना गरज नाही कस्टमरची, त्यांना गरज नाही का कस्टमरची.
आ कशाच? ते आहे खरं, पण ते चांगलं क्वालिटीचं दूध देतात ना, म्हणजे सगळे.
हा हा तेच ना, दूध चांगलं देतात ते, त्यामुळे आम्ही रतीबच घेतोय.
अहो ते फ्रीज लय खराब झाले काकी, घरातल्या सगळ्याच्यावर नुसतं थर साचलाय ते धुळीचा. त्यांनी सगळं cleaning करून आले आणि गावाकडे तर ताई वगैरे आले होते का, ते सगळं भाजीपाला फ्रीज मध्ये बटन बंद करून आले, ते सगळं सडला मध्ये. मग आता क्लीन करायलाच लागणार ना, काय ठेवता पण येईना त्याच्यामध्ये. <laughs> मग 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 काकी म्हणतात घाण काढण्यातच वेळ जातोय ग सगळा, म्हणे काय सगळे पुरुष लोक असलेच असतात.
<laughs> असं बघा, वा वा वा, एवढं मदत कर.
काकी काकी म्हणायला तो मी नाही.
<laughs>
मग तुम्ही बघा बरं, बटन तेवढं चालू ठेवलं असतं तर एवढं मेसअप,
अगं माझ्या मग मलाच वेळ नव्हता इन्स्पेक्शन मध्ये, मी येऊन कधी झोप लागायची मला कळत नव्हतं.
मग बट बटनच तेवढं बंद करायचं कसं कळालं
लाईट बिल जास्त वाढते ना ग त्यामुळं.
असं.
<laughs>
चला आता दूध गरम करते मी आणि इथलं आवरून घेते का सगळ्या बेसिनच्या इथं पण.
चालतंय.
का काकी म्हणत होत्या परवाला स्वच्छ करून आलता की कृष्णा म्हणे, केलं क्लीन पण परत आणखी इकडचं तरी बरं राहिलं हे ह्या बाजूचं.
<laughs> हा मग हे कर, काय माहितीये का मला ते.
गेला तो चहा घ्यायचा का? होय
हम्म?
मी काय म्हणते इकडे बघा ना, चहा घ्यायचा का?
हा.
चहा
चहा कॉफी बनव, कॉफी.
कॉफी बनवते.
हो, बायकोची
फरमाईश लय भारी असतात आमच्या.
बायकोच्या हातची कॉफी. काम करायला लागले म्हणल्यास तुला थोडी मया करत जा की माझी. <laughs> हे माझं काम नाही बरं का मला.
कॉफी तुमच्यासाठी मी कधी पण ऐका ऐका, मी कधी कॉफी बनवली नाही का तुमच्यासाठी?
आता जरा डबल टेबल पाहिजे ना.
नाही मया मया म्हणता.
<laughs>
चला इकडचं. आणि हे सगळे आमचे जोक असतात बरं का, कारण का आम्ही दोघंच इथं असतोय, मग त्याच्यामध्ये ना थोडासा ह्युमर पण क्रिएट झाला पाहिजे.
सिरियस घेऊ नका नाहीतर.
सतत बोर बोर हे होण्यापेक्षा ना ते थोडासा त्यांचा स्वभाव आहे जोक करण्याचा.
हा ना, म्हणजे मया आईच करते असं काही नाही, बायको सुद्धा करू शकते.
तर संत तुकाराम महाराजांचं वाक्य, बायको ही काही क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता असते.
हं. हम्म. हा, तेच ना, समजून घेतलं पाहिजे. नाते टिकवायचे असतील तर अंडरस्टँडिंग खूप महत्वाची आहे माझ्यासारखी.
<laughs> बर,
हो.
खरं का?
नाही.
विठ्ठला पांडुरंगा हेच ऐकायचं राहिलं होतं. आणि मी काय करते की नाही?
भ्यावं लागतं बायकोला, लय लय भ्यावं लागते.
होय, मी मी काय करते की नाही?
हा, काय नाही,
मी हा.
बघा किती काम करतोय मी.
काम वाढवताय तुम्ही. तुम्ही फ्रीज खराब केलंय उलट, माहिती का?
होय. बरं जाऊ दे आता, जा, चुका होत असतात माणसाकडूनच.
हम्म. आणि दाखवताय की माझी लय मदत करतो म्हणून.
तुझं काम आहे पण हे.
हो. <laughs>
मी करतोय हेल्प, आज सुट्टी आहे म्हणून करतोय, नाही तर माझ्या काय शक्य नव्हतं बरं का हे.
हो. आणि आम्ही ड्युटीहून आलोय, आता मला पडू दे उभी, कोण म्हणतंय.
हम्म. काय झालंय, अवघड झालंय आता. मोठ्यानं बोलायला तर परमिशन नाही. ती पोरगी लगेच उठती आणि तिला बिलकुलच आवडत नाही.
हम्म. हम्म.
उभंच घ्या म्हणते ती, आडवं पण झोपत नाही आता.
हम्म. चला मी बनव होय, कॉफी बनवते.
एक माणूस त्याच्यातच लागतंय. काय काय.
तर किचन काउंटरवर जे काही थोडंफार तुम्हाला दिसतंय ते सगळं व्यवस्थित आवरून घेते. आणि इथं मटकी आहे ना, तिला मोड आणण्यासाठी मी पाणी ओतते. गरम पाण्यात मी शक्यतो नाही घालत मटकी, कारण आता थोडं थोडं उष्णता वाढायला, त्यामुळे तर गरजच भासत नाही. त्यामुळे जस्ट धुवून घेतली आणि नंतर पाणी ओतून झाकून ठेवलं. आणि रात्रीच्या वेळी परत व्यवस्थित कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवली की सकाळी मोड लगेच यायला सुरुवात होते. काही जणी म्हणतात की मोडच येत नाहीत, तर बघा थंडीच्या दिवसांमध्ये किंवा पावसाळ्यात थोडंसं तसं होऊ शकतं, कारण थंड वातावरणामुळे. परंतु तेव्हा तुम्ही गरम पाणी वापरलं तरी चालू शकतं. परंतु उन्हाळ्यात तर मला वाटत नाही की, म्हणजे मी तरी कधी यूज केलं नाही. फक्त एक काळजी घ्यायची, जेव्हा रात्री आपण उपसून ठेवतो ना मटकी कॉटनच्या कपड्यात, त्यावेळी त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आणि खालच्या बाजूला एक डब्बा ठेवायचा, त्यामुळे हीट क्रिएट होऊन खूप चांगले मोड येतात. तर श्रीला टिफिनला पोहे दिलेत आणि आमच्या दोघांसाठी पण इथं पोहे आहेत. पण कसं झालं माहिती का, आज नाश्ता करत बसलं तर बाळ उठल्यास मग तिला घेऊन नाश्ता करायला जमतंय, पण बाकीची कामं <laughs> करत तिला घेता येत नाही. त्यामुळे मग आम्ही विचार केला की आधी cleaning करू थोडीशी तरी, त्यानंतर नाश्ता करू, म्हणजे बाळ तोपर्यंत उठेल. तर नाश्त्याला पोहे होते, या बाजूला इकडे गवारीची भाजी आहे. आणि बरेच जण म्हणतात की एवढंसं कसं पुरतं तुम्हाला, आमच्यात भाजी खरंच खूप कमी क्वांटिटीमध्ये खातात आम्ही, असं खरं तर जास्त खायला पाहिजे की नाही चपातीपेक्षा सुद्धा भाजी.
<laughs> हा.
पण वरण भात आणि चपाती भाजी अशा पद्धतीने, पण त्याच्यामध्ये भाजी थोडीशीच खाल्ली जाते.
हा, पण सलाड वगैरे सगळं मिक्स असतंय, त्याच्यामुळं कसं ते मॅच होतंय.
आणि भांडे आहेत ना ते धुवायला बरेच सारे काढलेत मी, त्यामुळे ना चपात्या याच्यामध्ये ठेवल्यात, याच्या कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवलेत.
हा, ऍडजस्टमेंट चालू आहे सगळी.
आणि इकडच्या बाजूला ना इथेच मटकी बांधलेली आहे, कारण की लागते मटकी.
हो, मटकी छान. हा, आणि कसं आहे, खूप छान मोड येतात बरं का. वर्षा नेहमी ती बांधते.
हम्म. आणि आम्ही ना शक्यतो आता हे थोड्या थोड्या क्वांटिटीत ह्यांनी आणलेत तुर्तास, पण मटकी परत हरभरा ह्या गोष्टी ना म्हणजे भिजत घालून अल्टरनेटिव्ह म्हणजे आज मटकी केली मोड आलेली, उद्या वाटाणे, परवा हरभरे, परत मग पोहे, असं अशा हिशोबाने केलं ना तर ते नाश्ता पण बोर होत नाही.
कडधान्य कंटिन्यू असतात ते. हम्म. हा, बदाम. हम्म. अंडे वगैरे सगळं असतं.
तर दररोज दररोज तेच म्हणलं की मग नको वाटतं आणि हेल्दी पण आहे, त्या हिशोबाने म्हणजे चाललेलं आहे.
हम्म. हम्म.
तर आता इथलं आवरून घेते मी आणि नंतर मग कॉफी बनवायची, तर ते पण दाखवते.
बायको खूप खुश आहे माझ्यावरती.
का बरं खूप भांडलात म्हणून?
<laughs> काम करतोय, मदत करतोय म्हणून.
तुम्ही राहू द्या बरं प्लीज, राहू द्या तुम्ही नका, तुम्ही लोड नका घेऊ प्लीज.
<laughs> कसं आहे माहिती आहे का? न-
मी ना तुम्ही पिलूला घेऊन बसा, मी करते. कोणतं काम जास्त हे आहे ते बघू आपण.
असं का? असं आता प्रत्येकच बायका म्हणतात की-
बाळाचं आता सध्या असं चाललंय आमचं सॅशे सॅशे. हे सगळं आता आवरायला किती कधी लागणार आहे काय माहित, कारण ते जे भांडे आहेत ना ते आतून क्लीन नाहीत, म्हणजे कंटेनर आहेत ना डब्बे वगैरे ते क्लीन करून सुकवून मग सुकवून मग त्याच्यामध्ये सगळं ठेवायचं चाललंय.
हम्म. पूर्ण क्लीन केल्याशिवाय ते भावतच नाही ना ग ते. हम्म.
बघू आता मला आठवडा तरी याच्यातच जाणार आहे थोडं थोडं, आणि मी काही एकदाच एका दिवशी काहीच करणार नाही.
<laughs>
आता गोष्ट
ना माझी एक तक्रार आहे बरं का, तुम्हाला सांगतो. काय तक्रार आहे माहिती का? मी आता हे अं, मागच्या वेळेस साहित्य काढताना बघितलं, जे काही डब्बे कुठले प्रोडक्टचे वगैरे येतात ना आपल्या, काही खाण्याचे असेल काय असेल, ते काचेचं असलं तर ते ठेवणार. एखादा डबा दिसला जरा त्याला शेप चांगला ते तसाच ठेवणार.
नाही, मला ते का ठेवा वाटतं आता हेच की याच्यावरनच वाद झाला आमचा होता, लेटेस्ट भांडण याच्यावरच होतं.
हम्म. हम्म. हो.
ही काचेची बरणी आहे, याच्यामध्ये ना लोणची वगैरे खूप छान स्टोअर होतात.
हम्म.
विकत आणायला गेलं बरणी तर महाग लागते. म्हणून माझं काय म्हणणं की याच्यामध्ये काही नाही केलं तर आपण एक मनी प्लांट जरी पाणी ठेवून सोडलं ना तर खूप हे वरचं रॅपर याच्या काढलं ना एवढं सुंदर दिसतंय, तुम्हीच बघाल आणि तुम्हीच कौतुक कराल परत, असं मला वाटतं.
पण एवढा राडा वाटते तुम्हाला सांगतो, एवढे डब आता मला नंतर अगं किती वेळ आता प्लास्टिकचे डबे वगैरे असतात ना, ते खूप जमा करून ठेवलेले आहे तिनं. ते टाकून मी म्हणलं ना भंगारमध्ये तर बिलकुलच नाही, देतच नाही ते.
जास्त काचेचं ठेवते मी, प्लास्टिकचं तेवढं जास्त नाही. आणि जे यूज मध्ये आहे ते भंगारमध्ये द्यायला थोडं वाईट वाटतंय, बाकी काय नाही.
हा. <laughs>
काय सुरुवात जी आहे ना आमची,
आणि घरासमोर जेवढे तुम्ही छोटे छोटे प्लांट बघताल ना, ते वेगवेगळ्या शेप मधले कसले पण डबे आहे ना त्याच्यामध्ये लावलेले आहेत ते.
मी तुम्हाला खरं सांगू का, आमचं नवीन लग्न झालं होतं आणि विश्व सुपर मार्केट लातूरमध्ये नवीन होतं झालेलं, आणि तिथं जायला एवढं भारी वाटायचं, म्हणजे <laughs> घ्यायचं काहीच नसायचं कारण पैसेच नसायचे.
<laughs> हम्म. हम्म. काय तर नुसतं फिरून यायचं आम्ही, काहीच नाही. फक्त आहे ना अक्कासाठी मारे बिस्किट आणायचं दहा रुपयाचं.
आणि कहर म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, अं, तिथं ना वेगवेगळे म्हणजे असे डब्बे असायचे, कंटेनर वगैरे नाही का, एका साईजच्या सहा बरण्या अशा टाईपमध्ये.
<laughs> हा. हो.
आणि एक मला इतकं आवडलेलं होतं, मी जर वेळ जायचे ते हातात घ्यायचे ठेवायचे, जर वेळ जायचे ते हातात घ्यायचे ठेवायचे.
हो.
त्याची किंमत बघितली की असं वाटायचं आपल्याला काय हे परवडणार आहे, म्हणजे त्या सहा बरण्याचं एक हे होतं पॅकेट.
हम्म. आणि हो, लय म्हणजे वाईट दिवस होते. आणि
त्यामुळे मला ना कुठलीही गोष्ट जपून ठेवावी अशी जास्त वाटते फेकून देण्यापेक्षा, कारण का काहीही असावं, काही नाही असं नसावं असं मला वाटतं.
हम्म. कारण त्यावेळेस रिलायन्स मार्ट किंवा डीमार्ट असा काय प्रकार नव्हता.
दोन हजार अकराला विश्व सुपर मार्केट बाराशे रोडला होत आहे ना, तिथंच आहे.
विश्व सुपर मार्केट होतं ना ते, तिथं जायचो आम्ही. ते एवढं लक्झरियस छान वाटायचं.
<laughs> आणि दुसऱ्यांचे ते ट्रॉली बघितले ना राशनचे वगैरे गच्च भरलेले वगैरे, वाटायचं त्यांचे एवढं कसं काय खरेदी करत असतील असं वाटायचं आहे की नाही.
आमची अगदी सुरुवात होती त्यावेळेस.
<laughs>
म्हणून मला ना कुठल्याही गोष्टीचं म्हणजे फेकून द्यायला तितकं आवडत नाही. आता ह्यांना काय वाटतं, आता ही जी किसानची बरणी आहे तर ही यांना वाटते की कशाला ठेवायची, ही टाकून देऊया.
हा, त्यामुळे बिलकुलच वेस्ट. हा.
पण याचं झाकण वगैरे व्यवस्थित आहे, तर याच्यामध्ये लोणची बरंच काही आपण स्टोअर करू शकतो जे दररोजच्या याच्यामध्ये हे करता येईल अशा टाईपचं मी ठेवते थोडंसं.
हम्म. बऱ्याचशा वस्तू ते असं ठेवते, टाकून देत नाही काय, त्याचा सदुपयोग काहीतरी आर्ट मध्ये इकडं तिकडं काहीतरी करत राहतात.
आणि मग ते मला काय म्हणतात, हा याचे आर्ट क्राफ्ट मध्ये पण खूप यूज होते. आणि ते काय म्हणतात मला की याच्यामुळे सामान खूप जास्त घरात झालंय आणि तू हा टाकून देत नाहीस त्यामुळे, किंवा भंगारमध्ये वगैरे टाकायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं.
आणि स्त्रीला पण आवड आहे याच्यामध्ये. मेसी होते असं माझं म्हणणं.
आता हे थोडंसं भिजवलं ना, त्याच्यात मी ना थोडं हे टाकून ठेवलंय. ही च्यवनप्राशची होती, याच्यासाठी अर्धा तास झाला आमच्यात भांडण आहे.
विम जेल. <laughs>
तुमच्यात होतंय का असं सांग. हे टाकून दे म्हणतायत, मी म्हणते ह्याच तुम्हाला खूप सुंदर मी हे करून दाखवते बघा, तुम्हीच म्हणाल की कुठून विकत घेतलंस, कुठल्या ऑनलाईन.
आता मला मोठा प्रश्न पडला की आता पुढे आमचं चाललंय की रूम कॉफी. आमचं फुलपाखरू इथं झोपलंय बघा, पण निनू करायला लागले छान.
बटरफ्लायच आहे.
बटरफ्लाय आहे आमचं, खूप क्यूट क्यूट बटरफ्लाय आहे.
दम दमलाय नवरा काम करून.
आहा, Thank you. खूप छान कॉफीचा स्मेल येतोय आणि आता मी कॉफीचा आनंद घेणार आहे. <laughs> आणि कारण का हळू बोलतोय, कारण कसं ही थोडा जरी आवाज आला तरी ही पोरगी उठते.
काय झालंय नेमकं?
आता माझा आवाज कसा आहे माहिती आहे का, व्होकल कॉर्ड माझी मोठे येते, त्यामुळं कसं आवाज माझा खूप मोठा लाऊड आहे एकदम.
लाऊड आहे ते एकदम लाऊड.
असं अवघड झालंय ना चालताना बोलताना, इथं विचार करून बोलावं लागतंय आता. <laughs> बायको आवाज माझा कमी करू शकली नाही, परंतु पोरीनं आवाज बरोबर कमी केला.
अगोदर आणि आता मी कितीदा म्हणायच्या, थोडं हळू बोला, अहो थोडा माझा आवाज असाच आहे, चालतोय का तुला आवाज? माझा आवाज असाच आहे.
हळू बोल. <laughs> नाही नाही, लय अवघड आहे.
<laughs>
परत मग तिला उ- उभंच घेऊन बसावं लागते. आता काय झालं ना, असं आडवं झोपायला पण मागत नाही, असं उभंच घे आहे की नाही.
आगाव झाले, आगाव झाली पोरगी मोठी, खूप छान झोपली आता.
क्यूट की खूप छान झोपले, रात्रभर जागले ना त्याच्यामुळं.
हा त्यामुळे आणि आम्हाला मिळते का दिवसभर झोपायला?
<laughs>
हे काम झाले की ते, ते झालं.
हो, आणि बाहेर बघू शकता बाळवते बाळवते बाळवतेच.
चला आता बाळते आहेत, लंगोट आहेत.
<laughs>
चला पटकन आता आम्ही कॉफी घेतो आणि पुढच्या कामाला लागतो.
कॉफी घेतो.
आता मला वाटत नाही जास्त काही शूट घेता येईल, कारण का आवरणं गरजेचं आहे, त्यामुळे शूट घ्यायला की वेळ खूप जातो.
हम्म, बघा सगळं. हा, खूप आवरायचं. हम्म.
त्यामुळे थोडं थोडं जसं होतं तसं आम्ही तरीही अपडेट देण्याचा प्रयत्न करतो.
हो. हा,
येतो. किती वर्ष झाले संसार करताय?
thank you. बायको त्यासाठी ना अशी काळजी घेणारी पाहिजे.
हम्म. होय का?
बघा आता चहा घेतोय मी आणि किती काळजी घ्यायला लागली म्हणजे चहा नाही कॉफी आहे का?
चहा आवडते ना जास्त.
Thank you, खूप मस्त झाली खूप, एक नंबर.
Welcome. आणि कहर बघितला का तुम्ही त्या याच्यावरती सुद्धा किती हे झालं.
हो ना,
हे आम्ही मध्ये डी I Y केलं आणि हे हे फेकून दे म्हणत होते मला.
डी I आणि ते पण फुटलेलं आहे बरं का, ते कसं केलंय बघा.
हे इकडची बाजू फुटलेली आहे ना, हे फेकून दे फेकून दे चाललं होतं माझ्या मागे.
मला सर काय म्हणले माहितीये का यावेळेस, सर तुम्ही खूप नशीबवान आहात. का म्हणलं तर तुमची बायको एवढी हिताची आहे, एवढी हिताची ना, रुपया सुद्धा फालतू खर्च करत नाही. कारण त्यांना अनुभवायला आलं ना काय खर्च करते काय नाही, कारण रुपया कसलाही वेस्ट करत नाही. आणि चांगली गोष्ट आहे, मी प्राऊड फील करतो, कारण कधी साडी मागणं नाही काय नाही, कधी चेष्टेत वगैरे म्हणते बरं का.
आणि चेष्टेत मी चिडवते, पण तुम्हाला दाखवू का आता काय झालंय, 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 झाली निन्नू, झाली निन्नू.
हां नाही ओली बापरे, बघा आता हळूहळू हळू उठली बघा आता, असं असते अवघड. बोलता बोलता म्हणलं होतं हळू बोलायचं.
आणि मोठ्याने बोललं पण असे झालं आणि असे.
कशी स्माईल येते बघा, कशी स्माईल येते बघा, कशी स्माईल, गोड गोड स्माईल असते आमची.
Good morning India, good morning पिल्लू. नानू इकडे बघ, ए सोनुल्या रानू तिकडे बघ, पप्पा काय म्हणतात.
थांबा इकडे बॅक कॅमेरा. हाय, गुड मॉर्निंग कर सर्वांना, गुड मॉर्निंग.
हॅलो हॅलो
नीनू झाली तुमची? हा झाला झाला, हा झाला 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 झाला.
खेळवतात तोपर्यंत मी इथलं सगळं आवरून घेते, किचन वगैरे क्लीन करायचं तर ते सगळं. तर गॅस शेगडी पण क्लीन करून घ्यायची आहे, तर त्यासाठी बर्नरमध्ये पाणी जाऊ नये यासाठी एक वाटी आणि एक डबा घेतला आहे, कारण की दोन्ही बर्नरच्या साईज वेगवेगळ्या आहेत त्यामुळे. आणि हे पण घासून घेणार आहे मी, कारण पुसून नुसतं घेतलं ना ते daily होतं, परंतु आठवड्यातून एकदा तरी अशा पद्धतीने छान चकाचक क्लीन केलं ना की जरा फ्रेश वाटतं. म्हणजे फोडणी दिल्यानंतर जे काही ठिपके पडलेले असतात, तेलाचे चिकटपणा असतो तो सगळा निघून जातो आणि आपल्याला पुन्हा किचनमध्ये आणखी एनर्जीने काम करावं असं वाटतं.
फोड
असं मला तरी वैयक्तिक होतं. तुमचा अनुभव काय ते मला सांगा.
बरं
मी काल जो व्हिडिओ तुमच्यासोबत routine चा शेअर केला होता, सकाळी दहापर्यंतचं माझं routine, तो एकतर रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. खूप साऱ्या कमेंट्स होत्या आपल्या family मेंबर्सच्या की आम्हाला routine पाहायला आवडेल, आल्यानंतरचं बाळासोबतचं आत्ताचं तुझं routine आमच्यासोबत शेअर कर, म्हणून मी तो व्हिडिओ शेअर केला.
म्हणजे गावाकडून
काही जणींनी असं म्हटलं की त्यात काय एवढं विशेष आहे, आम्ही सगळ्या जणी पण ही कामं करतोच, की तूच काय कुठे जाऊन मोठा तीर मारलास आणि काय वेगळं तुझं काम, असं खालच्या लेवलला जाऊन काही कमेंट केल्यात. तर कृपया तुम्ही अगोदर व्लॉग व्यवस्थित पहा. मी त्यामध्ये म्हटलंय की आपण सगळ्याच जणी या फेजमधून जातो, सगळ्याच जणी ही कामं करतात, असं मी उल्लेख केलेला आहे. मीच एकटी काही वेगळं करते असं नाही, पण मी माझं routine त्यात दाखवलेलं आहे.
ते बंगला गेला का रेंटने आहे हो? ते बंगला रेंटने गेला का म्हणलं, गेला.
तर आता इथं छान चकाचक क्लीन केलेलं आहे, मी पाहू शकताय.
हॅलो. हा नाही.
माझी फक्त एवढीच रिक्वेस्ट आहे की व्लॉग पूर्ण पहा आणि त्यानंतर कमेंट करा. आणि तुमची निगेटिव्ह जरी कमेंट असेल तर त्याला मी पॉझिटिव्हलीच घेईन आणि माझ्या स्वतःमध्ये अजून बदल करेल. जसं की काही जणी म्हटलं की तुझा आवाज खूप लाडका येतो तर तू थोडंसं त्यात इम्प्रूव्हमेंट करावी, मी नक्कीच बदल करेन आणि करण्याचा यापुढे प्रयत्न करेन. अजून घ्यावं असं वाटतंय ना.
काय घ्यायचंय आता बघा मम्मा.
ए रानू इकडे बघ. आहा आहा, भैया कसा खेळतो तुला. आहा पिल्लू,
आहा पिल्लू, आहा पिल्लू, वट खाऊ नाही तसे करू नये.
अगदी वट मोठा होते बा, तसं करू नये. नाही करायचं राजा, नाही नाही करायचं राजू, तसं नाही करायचं.
हम्म किती पकड पकड मम्मीला पकडला पकडला.
ते बरोबर अक्काच्या फोटोच्या खाली आले होते का स्ट्रेटिंग.
होय. हम्म
त्यांनी फ्रीज तर क्लीन केलाय. आता ही माझी ड्युटी आहे की ही भांडी जी आहेत ती सगळी स्वच्छ मला क्लीन करून ठेवायची आहेत.
इथं फ्रीज मी क्लीन करायचा प्रयत्न केलेला आहे, त्याची भांडी वगैरे काढलेली आहेत हे बघा. आणि आता वर्षानं पण त्याची cleaning केली आहे. आणि मी फ्रीज क्लीन करूच तर बघा वर्षाने पूर्ण हा सेक्शन वगैरे एकदम स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे. बरं वाटतं बघा क्लीन केल्यानंतर.
त्यानंतर आम्ही बाकीची कामं सगळी आवरल्यास बाळाला आंघोळ घातली आणि पाहू शकताय ती जे म्हणजे करत होती ना असं टॉवेल चेहऱ्यावर घ्यायचा परत काढायचा, तर ते कुठेतरी खूप गोड वाटत होतं म्हणून मी ते थोडंसं कॅमेऱ्यामध्ये कैद केलं आहे. होप तुम्हाला सुद्धा ते पाहून प्रसन्न नक्कीच वाटेल, कारण मुलं जेव्हा आपण आंघोळ घालतो ना तेव्हा खरंच खूप गोड दिसतात. तुमचं काय मत आहे याच्यावरती? चला आता आवरले माझं बऱ्यापैकी आणि या इथेच हा व्लॉग मी थांबवते. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करताना व्लॉग पूर्ण पाहून मग मला कमेंट करा. जर माझं चुकलं असेल तर मी पुन्हा तुमची माफी मागते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
बरं हो आपला काय म्हणती?